You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त युनिव्हर्सल एज्युकेशन ट्रस्टच्या वतीने भावी मोफत दंत तपासणी शिबिरचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व प्रकारच्या दातांच्या उपचारावर 50% डिस्काउंट ठेवण्यात आला होता. यावेळी डॉक्टर कासम धारांनी, डॉक्टर वैष्णवी गोरे, शौकत विरानी, दीपाली मॅडम, अबुजर मोमीन, आरिफ अमजद, शेख मुस्तफीन शेख, शेख समीर आदी मान्यवर उपस्थित होते.
Universal Education Trust Govindpura येथे गणतंत्र दिवस निमित्ताने मोफत दंत तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि पुढील ट्रीटमेंटसाठी 50% डिस्काउंट देण्यात येणार आहे. तरी मी त्या लोकांना शिबिर आयोजित केल्याबद्दल धन्यवाद देतो.
प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Ahmednagar.